ओला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो तू जलमाला ठिकाणी तू जलमल्या ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला दाऊ निकालिया आलो तू रांग लास जेथे तेच ते मान झुकली तू रांग लास जेथे तेच ते मान झुकली ती धूळ मी कंपाळी ती धूळ मी कंपाळी लाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो तू जलमाला ठिकाणी तू जलिमाला ठिकाणी राहू निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो भीमा तुझ्या महुला जाऊ निकाल आलो